नमस्कार मंडळी, एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. आपण बनवतोय दोडक्याचा ठेचा. त्याच्यासाठी बा हा पावशेर असा दोडका घेते 250 ग्रॅम. तेव्हा त्यासाठी शेंगदाणे घेतले की अशी मूठ भरून छोटीशी शेंगदाणे घेतले. एक चमचा जिरा घेतला छोटा, त्याच्यात थोडीशी अशी मोहरी घेतली, <clears throat> थोडासा कढीपत्ता घेतला आहे. आपल्या आपण जे चिवड्यामध्ये जे डाळ घालतो ती डाळ घेतली, दुकानमधली डाळ. हे बघ, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, 4 मिरच्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे आपण. चवीनुसार मीठ आणि तेल. प्रथम हे बघ, दोडका आपण दोन्ही साईडने कापून घेऊ. दोडका मोठा असल्यामुळे त्याचे 3 तुकडे करून घेऊ. आणि हे बघ, तो कवळा असल्यामुळे त्या शिरा कापायची काही गरज नाही. हे बघ, आता दोडका आपण किसणीने असा संपूर्ण दोडका किसून घेऊ. हे बघ, अशा प्रकारे दोडका किसला जातो. आता आपण हा संपूर्ण दोडका अशा प्रकारे आपण दोडका सर्व अशा प्रकारे आपण दोडका हा किसून घेतला. आणि बघ, मिरचीची आणि लसणाची पेस्ट करून घेतली. हे बघ, मिक्सरला फिरून घेतला ते चांगलं. हे बघा, गॅस पेटून घेतला आहे, त्यावरती कढई ठेवली, कढई तापलेली आहे, त्यामध्ये एक असा चमचा तेल टाकून घेऊ आपण. एक छोटा चमचा भरून जिरं घेतलं. त्यानंतर आता मोहरी टाकून घेऊ. मोहरी जिरं तडतडलं आहे. हे बघ, त्यामध्ये मिरची आणि लसूण पेस्ट केली ती टाकून घेऊ. नंतर कढीपत्ता टाकून घेऊ. त्यामध्ये आपण आता तो दोडका किसून घेतला एक मोठा, तो टाकून घेऊ. हे बघा, चवीनुसार बीट टाकून घेतलं. हे बघा, थोडंसं हे बी चांगलं हलवून घ्यायचं आहे. सर्वसाधारण 10 मिनिटात आपल्याला दोडक्याचा ठेचा तयार होतो.
आपण छोटी मूठभर शेंगदाणे घेतले, ते टाकून घेतो. ते शेंगदाणे दळून घेतले, ते थोडेसे जाडे भरडेच ठेवायचे, म्हणजे खायला दाताखाली चांगले लागतात. शेंगदाणे खूप चांगलं हलवून घ्यायचं आहे. त्यामध्ये डाळ्या टाकून घ्यायच्या आहे. डाळ्याने वेगळी चव लागते दाताखाली, त्याच्यासाठी आपण जे रेग्युलर डाळ जे असे भेटते त्याने डाळ्या टाकले त्याच्यात. दाताखाली खायला तर एकदम भारी लागतं. दोडक्याला त्याच्या अंगचंच पाणी असतं, त्याच्यामुळे पाणी टाकायची काही गरज नसते. हे बघ कसं आहे आपला दोडका आता शिजतोय बघा. हे बघ, त्यामध्ये शेवट आपण कोथिंबीर टाकून घेऊ. ते पण चांगल्या प्रकारचे आता हलवून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारचा दोडक्याचा ठेचा. हे बघा अशा प्रकारचा दोडक्याचा ठेचा आपला तयार झाला आहे. आणि तो आपण कढई गॅसखाली उतरून घेऊन थंड होऊ देऊ आणि त्याची चव चाखून बघू तो दोडक्याचा ठेचा कसा तयार झाला. पण जो ठेचा केला त्याची चव चाखून बघू कसा लागतो. अतिशय सुरेख अशी चव लागते त्याची. आपण जे दुकानच्या त्या चिवड्याच्या डाळ्या टाकल्या त्याच्यामुळे ते खायला अजूनच थोडंसं वेगळं लागतंय. तर परत मी तुम्हाला एकदा खाऊन दाखवतो. बाजरीच्या भाकरीसोबत हा ठेचा तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. अशी साधी सोपी आमची दोडक्या ठेच्याची रेसिपी एक वेळ जरूर तयार करून बघा. आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.